बघा, एका विक्रेत्याने एक कपाट 20% नफ्याने विकले. जर त्याने ते कपाट 25% विकले असते तर त्याला 50 रुपये जास्त मिळाले असते. तर प्रश्न असा, कपाटाची खरेदी किंमत किती सर? गणिताकडे बारीक लक्ष द्या. नफ्याच्या टक्के वारीतील फरक, नफ्याच्या टक्केवारीतील फरक, इथं बराबर चिन्ह, प्रत्यक्ष होणाऱ्या नफ्यातील फरक. गणित म्हणते एका विक्रेत्याने एक कपाट 20% विकलं, मात्र जर का त्याने ते कपाट 25% विकलं असतं तर त्याला 50 रुपये जास्त मिळाले असते. मग आता नफ्याच्या टक्केवारीतील फरक कोणता? हे 25 वजा 20. इथं मांडा 25% वजा 20% बराबर प्रत्यक्ष होणाऱ्या नफ्यातील फरक म्हणजे हा 50 रुपये फरक, तो इथं दर्शवा. ओके. आणि ही वजाबाकी किती? 5%. हे 50 रुपये असेच खाली येऊ द्या. हे 5% म्हणजे खरेदी किमतीवरील हे 5% आहे. नफा मिळतो हा खरेदी किमतीवर मिळत असतो. खरेदी किमतीच्या नफ्याच्या टक्केवारीतील हा फरक 5% म्हणजे जर का 50 रुपये. आता कसं मांडायचं लक्ष द्या. खरेदी किमतीच्या नफ्याच्या टक्केवारीतील 5% फरक म्हणजे जर का 50 रुपये, तर खरेदी किमतीचे 100% म्हणजे किती रक्कम? अशा पद्धतीची ही मांडणी इथं लक्षात घ्या. याचा त्रैराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, जसं की 100चा 50 सोबत, इथं 5चा या प्रश्नासोबत. ओके, हा भाग 10न गेला सर. आता 100 गुणिला 10 अंशामध्ये उरले आणि हा गुणाकार तमाम 1000 ही त्या कपाटाची खरेदी किंमत असेल. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.